यावल तालुक्यातील डांभुर्णी शिवारात बिबट्याने दोन वर्षीय बालिकेवर हल्ला करून तिचा जीव घेतला. यामुळे स्थानिक शेतकऱ्यांमध्ये भयाचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाने त्वरित बिबट्या पकडण्यासाठी पिंजरा लावण्याची आणि विशेष प्रशिक्षित पथकाची नेमणूक करण्याची आवश्यकता असल्याचे आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी घटनास्थळी भेट देऊन सांगितले. ज्यात मेंढपाळ कुटुंबातील दोन वर्षीय बालिकेवर बिबट्याने झडप घालून तिला ठार केल्याची घटना सतरा एप्रिल रोजी उघडकीस आली. रत्नाबाई सतीश रुपनर असे मृत बालिकेचे नाव आहे. काही दिवसांपूर्वीच डांभुर्णी जवळ असलेल्या किनगाव नजीक एक बालक बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाल्याची घटना घडली होती. या पाठोपाठ आता बालिका ठार झाल्याने परिसर हादरला आहे. वन खात्याने बिबट्याचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी आता होत आहे. या घटनेबाबत असे की यावल तालुक्यातील डांभुर्णी येथील शेतशिवारात मेंढपाळीचे तीन कुटुंब गेल्या पाच दिवसांपासून वास्तव्याला होते. दरम्यान काल मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने या कुटुंबातील रत्नाबाई या दोन वर्षाच्या चिमुकलीला उचलून नेले. ती आपल्या आई जिजाबाई रुपनर हिच्यासोबत झोपलेली असताना बिबट्याने झडप घालून तिला उचलून केळीच्या बागेत पसार झाला. त्यांनी आरडाओरडा केला असता रात्रीची वेळ असल्याने बिबट्या लगेच पसार झाला. तर या बालिकेचा शोध घेतला असता थोड्या अंतरावर तिच्या शरीराचे लचके तोडलेले अवस्थेत मृतदेह आढळून आला. या दुर्घटनेमुळे परिसरातील शेतकरी आणि शेतमजुरांच्या भीतीने वातावरण असून आधीच दिवसा वीज नसल्याने रात्री अपरात्री शेतकऱ्यांना शिवारात जावे लागते. यातच बिबट्याची परिसरात दहशत असल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.